खडकवाडी येथील ग्रामपंचायत अंतर्गत भ्रष्टाचाराची चौकशी करा, पंचायत समितीसमोर नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केले. सदर उपोषण आज गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी चार वाजता देखील सुरू होते. पाटोदा तालुक्यातील खडकवाडी ग्रामपंचायतीतील सरपंच व ग्रामसेवक यांनी सार्वजनिक निधीचा गैरवापर केल्याचा गंभीर आरोपामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव लोंढे यांच्या नेतृत्वात पाटोदा पंचायत समिती कार्यालयासमोर नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला गावकऱ्यांनी मोठा पाठिंबा दिला असून उपोषणस्थळी प्रचंड घोषणाबाजी करत ग्रामपंचायतीतील आर्थिक अपहार, बोगस ठराव, योजनांचा गैरवापर आणि लाभार्थ्यावर झालेला अन्याय या घटना उघड केल्या जात आहेत. उपोषणाला मागील प्रमुख मागण्या म्हणजे सरपंच अपात्र ठरवून कारवाई करावी. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम सोळा चौदा अ अंतर्गत कारवाई करावी. ग्रामपंचायत खडकवाडी दलित वस्तीमध्ये काम न करता सरपंच व ग्रामसेवक यांनी अपहार केलेल्या चार लाख छत्तीस हजार चारशे एक्क्याण्णव रकमेची वसुली करावी. ग्रामपंचायत अंतर्गत वैयक्तिक शौचालय अनुदान तात्काळ लाभार्थ्यांना वितरित करावे. ग्रामसभा व मासिक सभा न घेता बोगस ठराव करून नरेगा अंतर्गत सिमेंट रस्ता व पेव्हर ब्लॉकच्या कामाची कुशल बिल ऑनलाईन न केल्याबद्दल चौकशी करावी. यासह विविध मागण्यासाठी पाटोदा पंचायत समितीसमोर नागरिकांनी आमरण उपोषण क सुरू करत तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी केली आहे.
भ्रष्टाचारी सरपंच अपात्र झालाच पाहिजे. खडकवाडी येथील भ्रष्टाचारी सरपंच झालाच पाहिजे. खडकवाडी येथील ग्रामपंचायतचा भ्रष्टाचारी सरपंच झालाच पाहिजे. खडकवाडी येथील भ्रष्टाचारी सरपंच खडकवाडी येथील भ्रष्टाचारी सरपंच रक्कम ग्रामसेवक आणि सरपंच वसूल झालीच पाहिजे. खडकवाडी येथील दलित वस्तीची अपहरित रक्कम वसूल झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ग्रामपंचायत येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी दलित वस्तीचा चार लाख छत्तीस हजार रुपयाचा ऑफर केलेला आहे. तसा तो अहवाल दिलेला आहे आणि ते आज जवळजवळ आठ महिने होऊन गेले असून आतापर्यंत ते पैसे भरलेले नाहीत. गट विकास अधिकारी यांच्या खात्यावर भरलेले नाहीत. ते तात्काळ भरण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि सरपंच यांनी ग्रामसभा, मासिक सभा ऑनलाईन कुठल्याही न घेता अपहरित भ्रष्टाचार केलेला आहे दलित वस्तीमध्ये, त्यामुळे त्यांचंही पद त्यांना अपात्र करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. त्यानंतर ग्रामपंचायत खडकवाडी येथील वैयक्तिक लाभाचे जे योजना आहेत, जे असतील घरकुल, शौचालय, हे सरपंचाने जाणून बुजून अडून ठेवलेले आहेत. तर त्या शौचालयाचे अनुदान तात्काळ लाभार्थ्यांना देण्यात यावं. घरकुल पंतप्रधान आवास घरकुल योजनेचे जे प्रस्ताव आहेत तेही प्रस्ताव तात्काळ पंचायत समितीत दाखल करून दुसरा हप्ता लाभार्थ्याच्या खात्यावर तात्काळ जमा करण्यात यावा, ही एक माझी मागणी आहे. अशा आहेत दोन चार मागण्या आहेत. आणि नव्वद ग्रामपंचायत अंतर्गत बोगस ठराव घेऊन सरपंच यांनी नव्वद दहा हेड अंतर्गत दोन कामं केलेले आहेत, एक पेवर ब्लॉक आणि सिमेंट रस्ता, यांचे कुशीलचे बिल ऑनलाईन करण्यात येऊ नये, हे आमच्या प्रमुख पाच मागण्या आहेत. तरी या तात्काळ शासनाने याची दखल घेऊन तात्काळ त्या सरपंचाला अप- अपात्र अपात्र करून जो अपहरित निधी आहे तो तात्काळ पंचायत समितीच्या खात्यावर भरण्यात यावा आणि अ, वैयक्तिक लाभाचा जो अनुदान आहे, घरकुल असेल किंवा अ, अ, शौचालय अनुदान असेल, तात्काळ लाभार्थ्यांना देण्यात यावं.
या संदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क केल्याचा प्रयत्न केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.